पुढे घे,
आपल्या नाही होतं ते.
सियावर रामचंद्र की जय, पवन हनुमान की जय, जय जय श्री राम.
गणभाऊ, गणभाऊ इकडे बा. हं, चालू कर म्हणतो, चालू कर सिद्धेश.
हा हा.
इथे चालू कर बेटा.
चला सगळेजण पुढे.
हं.
देशद्रोही कुत्ते कुत्ते मारो निकाला.
पत्ते देवदास पावती पत्ते यदर्थी संशयो नाही. देव मस्तकी धरावा, अवघा कलोल करावा, मुल्क बळवावा की बुडवावा धर्म संस्थापनेसाठी. पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय.
लोकांना पृथ्वीराज चव्हाणांच्या वडिलांचं नाव माहिती आहे. खरा तर आपला इतिहास आपल्याला कधीच सांगितला गेला नाही, कारण की इथल्या व्यवस्थेला, इथल्या लोकांना, इथल्या सर्वांना माहिती होतं की ज्या दिवशी आपल्याला आपला इतिहास कळेल, ज्या दिवशी या देशातल्या बहुसंख्य पिढी घडवावी, एक षंड पिढी घडवावी म्हणून आपला इतिहास आपल्यापासून लपवला गेला. परंतु आज आपण सर्वांना एवढ्या मोठ्या संख्येने जेव्हा आपण एकत्र आलो आहोत, आपण हा विजय दाखवून दिलाय की नाही, आम्ही जातीपातीचे राजकारण केल्यानंतर पक्षभेद सगळ्या गोष्टी साईडला करून एक हिंदू म्हणून दरवेळेस आम्ही एकत्र येऊ आणि आपल्याला देव, देश आणि धर्माचं काम आपल्या एरंडोल शहरात उभं करायचं आहे. जर आपण आपल्या एरंडोल शहरात देव, देश आणि धर्माचं काम उभं केलं नाही तर आपला सुद्धा बांगलादेश झाल्याशिवाय राहणार नाही, आपला सुद्धा काश्मीर झाल्याशिवाय राहणार नाही, आपला सुद्धा केरळ झाल्याशिवाय राहणार नाही, आपलं सुद्धा नागपूर झाल्याशिवाय राहणार नाही.
अरे नागपूरच काय, मागच्या वर्षी देखील आपल्या तिथे गोष्ट बीतली आहे. त्या गोष्टीला तुम्हाला सांगण्याचा काही अर्थ नाही. तुम्हाला सर्वांना त्याबद्दल माहिती आहे की मागच्या वर्षी आपल्यावरती काय हाल झाले होते. हे जर का पुन्हा पुन्हा आपल्यासोबत घडवायचं नसेल तर आपल्याला सर्वांना हिंदू म्हणून एक व्हावं लागेल आणि जातीपातीच्या गोष्टी सोडून आपल्याला संभाजी महाराज, शिवाजी महाराज यांच्या विचारांवरती काम करावं लागेल. मी आज तुमचा काही जास्त वेळ घेणार नाही. आपण सर्व गावात फिरून फिरून खूप थकले असतील. मी मी तुम्हाला एक साधं गोष्ट सांगतो की जेव्हा आपण गावात पायी पायी फिरलो किंवा आपल्या सर्वांना आपण एक चार पाच किलोमीटर फिरलो तेव्हा आपले पाय दुखले, कोणाच्या अंग दुखलं, कोणाच्या हात दुखला, कोणाला दम लागला. परंतु विचार करा की मागच्या चाळीस दिवस संभाजी महाराजांनी जेव्हा त्या औरंग्याने आपल्यावरती यातना, संभाजी महाराजांची यातना दिल्या असतील तर त्या किती प्रकारच्या तीव्र असतील. संभाजी महाराजांच्या अंगावरती साल काढण्यात आली, संभाजी महाराजांचे बोट चालण्यात आले, संभाजी महाराजांची जीभ कापण्यात आली, संभाजी महाराजांचे डोळे फोडण्यात आले. शेवटच्या दिवशी म्हणजे आज मृत्युंजय अमावस्याच्या दिवशी संभाजी महाराजांची मान कापण्यात आली होती. एवढा यातना संभाजी महाराजांच्या झाल्या होत्या. आपण स्वप्नात जरी विचार केला तरी आपल्या अंगावरती काटे उठतात, एवढ्या यातना संभाजी महाराजांना झाल्या होत्या आणि त्या यातना आपण कधीही विसरू शकणार नाहीत. अशा या यातना या औरंग्याने दिल्या आहेत. आणि कित्येक लोक जर काही महाराष्ट्रात औरंग्याचे उदात्तीकरण करत असतील तर त्यांना सुद्धा दाखवून देऊ की त्याचा बाप त्याचा बाप कोणी असेल तर ते फक्त संभाजी महाराज आहेत. आणि या महाराष्ट्राच्या भूमीत औरंग्याला गाडण्याचं काम कोणी केलं असेल तर त्या हिंदवी स्वराज्याच्या मावळ्यांनी केलंय. आपल्याला सर्वांना आपण पाहिलं असेल की छावा चित्रपट रिलीज झाला. खरं तर छावा चित्रपट पाहून सर्व लोक आनंदित झाले असतील की वा, काय संभाजी महाराजांचा इतिहास आहे, काय संभाजी महाराजांचं त्यावरती आपल्याला बलिदान सांगितलंय. पण खरं तर मी संभाजी महाराज जेव्हा तो छावा चित्रपट पाहिला तर तेव्हा मला एक तेव्हा मला सांगता येणार नाही की मला एवढा दुःख झाला की गेल्या साडेतीनशे वर्षानंतर आपल्या संभाजी महाराजांचा इतिहास करण्यासाठी आपल्याला एका चित्रपटाचा आधार घ्यावा लागतोय. साडेतीनशे वर्ष होऊन गेली, त्यानंतर देखील आपल्याला संभाजी महाराजांचा, शिवाजी महाराजांचा इतिहास माहिती नव्हता. आणि एक चित्रपट येतो तेव्हा या देशातील बहुसंख्य हिंदूंचे डोळे उघडतात आणि तेव्हा त्यांना संभाजी महाराजांचा इतिहास कळतो. याच्यावरून कळतंय की आपण आपला इतिहास किती समजून घेतला पाहिजे. मी तुम्हाला साध्या आणि सोप्या शब्दात सांगतो, जो समाज, जो व्यक्ती, जो धर्म त्याचा इतिहास विसरतो त्याला भविष्य कधी राहत नाही, त्याला भविष्य कधी राहत नाही. ज्या दिवशी आपण आपला इतिहास विसरून जाऊ, आपल्या महापुरुषांचं बलिदान विसरून जाऊ, आपल्या महापुरुषांचा पराक्रम विसरून जाऊ, तर येणारी आपली पिढी शंड. शंडचा अर्थ आहे नपुंसक, हिजडे. जर आपण आपल्या महापुरुषांचा इतिहास विसरून गेलो तर येणारी आपली पिढी शंड जन्माला येईल. आपल्याला खाण्यासाठी भाकर तर राहील पण जगण्यासाठी स्वाभिमान राहणार नाही. म्हणून आजही वेळ गेलेली आहे. आजपासून आपल्याला आपल्या संभाजी महाराज, शिवाजी महाराज, आपल्या महापुरुषांचा इतिहास आपण समजून घेतला पाहिजे. मी शेवटी तुम्हाला काही जास्त वेळ घेत नाही. संभाजी महाराजांच्या जीवनावर आधारित छोटीशी कविता प्रस्तुत करतो आणि माझा विषय संपवतो.
की संभाजी महाराजांचं जीवन चरित्र कसं होतं आणि संभाजी महाराजांचं आयुष्य कसं होतं, त्याच्यावर मी तुम्हाला छोटीशी कविता सांगतो की देश धर्म पर मिटने वाला शेर शिवा का छावा था, देश धर्म पर मिटने वाला शेर शिवा का छावा था, महापराक्रमी परम प्रतापी एक ही शंभू राजा था. तेजपुंज तेजस्वी आंखें निकल गई पर झुका नहीं, अरे दृष्टि गई पण स्वराज्य का दिव्य स्वप्न तो मिटा नहीं. दोनों पैर कटे शंभू के, दोनों पैर कटे शंभू के, ध्येय मार्ग से हटा नहीं. अरे दोनों हाथ कटे शंभू के, सत्कर्म कभी ये छूटा नहीं. जिह्वा कटी खून बहाया, जिह्वा कटी खून बहाया, धर्म का सौदा किया नहीं. अरे शेर शिवा का छावा था वह, गलत राह पर चला नहीं. वर्ष तीन सौ बीत गए अब शंभू के बलिदान को, वर्ष तीन सौ बीत गए अब शंभू के बलिदान को, कौन हारा कौन जीता पूछ लो संसार को. कोटि कोटि कंठों में तेरी, कोटि कोटि कंठों में तेरी आज भी जय जयकार है. अमर शंभू तू अमर हो गया, तेरी जय जयकार है. मातृभूमि के चरण कमल पर, मातृभूमि के चरण कमल पर जीवन पुष्प चढ़ाया था. है दूजा कोई इस दुनिया में जैसा शंभू राजा था, जैसा शंभू राजा था. आज घरी गेल्यावर प्रत्येकाने आपल्या स्वतःला एक प्रश्न विचारायचा आहे की हा एका कोणी दुनियामध्ये एवढा त्याग, एवढा बलिदान सहन करणारा कुठला राजा? तुम्हाला एकच उत्तर मिळेल, ते फक्त आपले ना आपले संभाजी महाराज.
शिवरायांचा आठवावा प्रताप, शिवरायांचा आठवावा साक्षेप, भूमंडळी शिवरायांचे कैसे बोलणे, शिवरायांचे कैसे चालणे, शिवरायांची सलगी देणे कैसी असे. सकल सुखाचा केला त्याग, म्हणून साधले तो योग, राजसाधनाची लगबग कैसी केली. याहुनी करावे विशेष, तरीच म्हणावे पुरुष, याहुनी आता विशेष काय लिहावे. शिवरायांचे आठवावे, जीव मानावे, इहलोकी परलोकी भरावे, कीर्ती रूपे निश्चयाचा महामेरू, बौद्ध जनासी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय.